प्रिय मित्रांनो, आज गुरुवार 13 मार्च आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला आठवण करून दिली जात आहे की ही जी एस्तेर राणी होती, त्या राणीचे काही शत्रू होते, ते सिंहासारखे त्या तिच्यावरती झडप घालून तिला आणि तिच्या लोकांना ठार करू पाहत होते आणि विशेषतः त्यांना फाडून खाऊ पाहत होते असं त्यात म्हटलेलं आहे. म्हणजे हे शत्रू फार क्रूर होते आणि त्यांचा नक्कीच नाश होणार होता. परंतु अशा ह्या प्रसंगी एस्तेर राणीला तिचा परमेश्वर आठवला आणि तिने परमेश्वराकडे धाव घेतली की परमेश्वरा, तू मला आणि आमच्या लोकांना वाचव आणि तूच एक मार्ग आहेस आणि तुझ्याशिवाय कोणीच हे कार्य करू शकत नाही. मोठ्या विश्वासाने आणि मोठ्या धैर्याने तिने प्रार्थना केली आणि सांगितलं, देवा, तूच एक आमच्या जीवनाला उत्तर आहेस. आणि अशा प्रसंगी परमेश्वराने तिची प्रार्थना ऐकली आणि त्या लढाईमध्ये परमेश्वराने तिच्याद्वारे जे काही कार्य केलं ते एक महान कार्य पाहता त्या लोकांचं तारण झालं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर हा महान चमत्कार करू शकतो आणि संकटात, दुःखात, अडीअडचणीत ह्या प्रत्येक क्षणी तो आपल्याला वाचवू शकतो आणि आपल्याला देवाकडे नेऊ शकतो. म्हणून आपला विश्वास हा त्याच्यावर खंबीर असला आणि त्यामध्ये कधी आपण चलबिचल नाही केली तर नक्कीच परमेश्वर आपली प्रार्थना ऐकतो आणि परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या तारणात सहभागी करतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त तेच सांगत आहे की तुम्ही मागा म्हणजे तुम्हाला मिळेल, तुम्ही शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल. आणि अशा हेतूने की तुम्ही परमेश्वराकडे नेहमी आशेनं या, विश्वासाने या आणि तुम्ही खरोखर दुर्बळ आहात, तुम्हाला स्वतःला शक्य नाही आणि कोणतीही गोष्ट, संकट असो, दुःख असो, शत्रू असो, कोणताही वाईट प्राणी असो, त्यांच्याद्वारे रक्षण करण्यासाठी आपल्याला परमेश्वर मदत करतो, सहाय्य करतो, साधनं देतो आणि आपलं तारण करतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने जे वचन सांगितलेलं आहे ते देवाचं वचन आहे आणि देवाचं वचन हे नेहमी सत्य असते आणि देवाचं वचन हे अमर आहे. आणि म्हणून युगायुगापासून लोक त्या परमेश्वराकडे प्रार्थना करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांना मिळालेलं आहे. ते शोधत होते आणि त्यांना सापडलेलं आहे. आणि म्हणून आपण विश्वासाने आणि अधिकारवाणीने त्या परमेश्वराकडे जाऊन सांगू शकतो की देवा, आम्ही अशा ह्या प्रसंगामध्ये अपुरे आहोत, आम्ही स्वतःचं तारण करू शकत नाही, आम्ही आमची मर्यादा लक्षात घेऊन आम्ही तुझ्याकडे आलेलो आहोत. तुझी शक्ती अमर्याद आहे आणि म्हणून तू आम्हाला अशा ह्या प्रसंगातून वाचव आणि तुझ्या तारणात आम्हाला सहभागी कर, आमचा विश्वास बळकट कर आणि तुझ्या ह्या विश्वासाने आम्ही नेहमी तुझ्याकडे धाव घ्यावी अशा प्रकारची वृत्ती तू आमच्यात निर्माण कर. म्हणजे आम्ही खरोखर तुझे भक्त बनू आणि इतर लोकांना सुद्धा तुझ्याकडे आणू अशा दृष्टिकोनातून की ह्या जगामध्ये कोणत्याही गोष्टीला एकच उत्तर आहे आणि ते म्हणजेच परमेश्वर.